नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज सर्वात महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहे. विशेष म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एकशे पन्नासपासून तो एकशे दोनशे पन्नासपर्यंत म्हणजे दीडशे ते अडीचशेपर्यंत स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भारत देशामध्ये एम बी बी एससाठी कमी बजेटमध्ये काय काय संधी उपलब्ध होऊ शकतात त्या संदर्भात विस्तृत आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटमध्ये किंवा सेमी गव्हर्मेंटमध्ये महाराष्ट्र राज्यामधील एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये गव्हर्मेंट एम बी बी एससाठी पाचशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ राहिलेला आहे आणि त्याचबरोबर प्रायव्हेट प्रायव्हेट किंवा semi government M B B S कॉलेजसाठी हा पाचशे तेवीस एवढा कट ऑफ राहिलेला आहे. पाचशे तेवीसपेक्षा कमी मार्क्स पडणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना डीम्ड कॉलेजेसमध्ये जाण्याशिवाय पर्याय राहत नाही किंवा ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून इतर राज्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. परंतु ज्या विद्यार्थ्यांना एक किंवा दोन वेळा रिपीट करूनसुद्धा आपल्याला एकशे पन्नासपेक्षा जास्त आणि अडीचशेपेक्षा कमी एवढे मार्क्स असल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या अँगलमधून दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन आपल्याला कमी बजेटमध्ये कुठं एम बी बी एस करता येऊ शकतं या संदर्भात शोधाशोध सुरू होते आणि त्या संदर्भातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासमोर पोस्ट करत आहे. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या संपूर्ण बावीस कॉलेजेस प्रायव्हे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये पंधरा टक्के एवढे सीट्स हे आपल्याला इन्स्टिट्यूशन कोटा किंवा मॅनेजमेंट कोटामधून भरले जात असतात. परंतु त्या ठिकाणची फीज जी आहे ती सहा लाख साठ हजारापासून चौदा लाख बेचाळीस हजारापर्यंत प चौदा लाख बेचाळीस हजारपर्यंत पर इयर फीज आहे. वास्तविक पाहता इन्स्टिट्यूशन कोट्यामधून जर आपण अप्लाय केलं तर त्या ठिकाणी आपल्याला थ्री किंवा फोर टाइम्स फीज भरावी लागते, म्हणजे दरम्यान तीस ते तीस ते पन्नास लाखापर्यंत पर इयर फीज भरावी लागते. हा जर बजेट पाहायला गेलं तर ते मोर दॅन दीड करोडपेक्षा जास्त जातं. त्यामुळं महाराष्ट्र राज्यामध्ये जर समजा नुसती फीज भरून आपल्याला डोनेशन अमाऊंट द्यावी लागत असते, ही डोनेशन अमाऊंट देण्यापेक्षा आपल्याला टोटल बजेट ऐंशी ते पंच्याऐंशी लाखामध्ये इतर राज्यामध्ये आणि एकशे पन्नासपेक्षा जास्त मार्क्स आणि एकशे दोनशे पन्नासपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक सुवर्णसंधी उपलब्ध आहे. गेल्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये जवळपास एकशे एकशे सदोतीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना जवळपास खूप साऱ्या वीस ते पंचवीस विद्यार्थ्यांना आपण पॉंडिचेरी आणि तमिळनाडू या राज्यामधल्या अकरा कॉलेजेसमध्ये आपलं करिअर मेकिंग गायडन्सचं टायअप आहे. त्यामध्ये A C S medical college Chennai, त्याचबरोबर मीनाक्षी मेडिकल कॉलेज कांचीपुरम, त्यानंतर श्री सत्यसाई मेडिकल कॉलेज कांचीपुरम, त्यानंतर पुढचं कॉलेज आहे श्री बालाजी मेडिकल कॉलेज चेन्नई, त्याचबरोबर विनायका मिशन्स मेडिकल कॉलेज सालेम, त्याचबरोबर भारत medical college Chennai, Shri Lalithambigai medical college Chennai, Vels medical college थिरुवा थिरुवल्लूर किंवा Chennai, Arupadai medical college Pondicherry, Lakshminarayan medical college Pondicherry, त्याचबरोबर विनायका मिशन मेडिकल कॉलेज कराईकाल. या अकरा कॉलेजेसमध्ये दरम्यान वीस लाखापासून ते पंचवीस लाखापर्यंत पर इयर फीज आहे आणि पॉंडिचेरी आणि तामिळनाडूमध्ये आपल्याला पाच वेळा फीज भरावी लागते, म्हणजे एक करोडपासून ते सव्वा करोडपर्यंत बजेट असतं. परंतु या बजेटला आपण निगोशिएट करून ऐंशी ते नव्वद लाखामध्ये त्याचे समान चार ते पाच तुकडे करून आपल्याला दरम्यान अठरा ते सोळा ते अठरा लाख रुपये पर इयर फीजमध्ये आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होऊ शकते. वास्तविक पाहता या सर्व कॉलेजेसचा कट ऑफ पाहायला गेलं तर दो अडीचशेपेक्षा कमी आणि जस्ट इलिजिबल म्हणजे एकशे सदोतीसपेक्षा जास्त असाच कट ऑफ राहिलेला आहे. त्यामुळं कट ऑफमध्ये जर तुम्हाला शंभर टक्के नंबर लागतच असतो. फक्त डीम्ड कॉलेजेस, हे सर्व डीम्ड कॉलेजेस आहेत. भारत देशातल्या एकावन्न कॉलेजेसपैकी ह्या अकरा कॉलेजेसमध्ये आपण आपलं करिअर मेकिंग गायडन्सचं टायअप आहे की ज्या ठिकाणी आपल्याला फीज पंचवीस लाख, बावीस लाख, तेवीस लाख किंवा वीस लाख असेल, ही फीज तुम्हाला सोळा लाख, सतरा लाख, अठरा लाख असं पर इयर करून पाच वेळा फीजमध्ये ऐंशीपासून नव्वद लाखापर्यंत टोटल पॅकेजमध्ये एम बी बी एस करण्याची संधी उपलब्ध होत आहे. हे सर्व कॉलेजेस आहेत ते डीम्ड कॉलेजेस आहेत, त्यामुळे या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर, स्टडी कुरिक्युलम, त्याचबरोबर या ठिकाणी असणारा पेशंट फ्लो, त्याची लोकॅलिटी आणि त्या सर्व जो असणारा जो त्या ठिकाणी असणारा पेशंटचा फ्लो आणि त्या ठिकाणी मिळाला एक्सपिरियन्स, या सगळ्याचा आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी स्टडी केलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या संदर्भामध्ये ॲडमिशन घेण्याची संधी आपण आपल्या माध्यमातून उपलब्ध करून देत आहे. वास्तविक या ठिकाणी जर तुम्हाला नंबर लागणार असेल तर अशा विद्यार्थ्यांना हे डीम्ड कॉलेजेसच्या दोन लाख पाच हजार भरून पहिल्यापासून ते शेवटच्या राऊंडपर्यंत अप्लाय करावं लागत असतं, परंतु या ठिकाणी आपल्याला सीट बुकिंग केलं जात असतं. हे सीट बुकिंग आपल्याला कॉलेजशी जाऊन टायअप केल्यानंतर जी फीज निगोशिएट किंवा कमी करून घेतलेली आहे त्या फीजनुसार दरवर्षी फीज भरली जात असते. वास्तविक पाहता गेल्या वर्षी आपण अशा वीस ते बावीस विद्यार्थ्यांचं ॲडमिशन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कन्व्हिनियंट वाटणाऱ्या मी सांगितलेल्या पॉंडिचेरी आणि चेन्नई या तमिळनाडू या कॉलेजेसमधले ठराविक कॉलेजेस सोडून, म्हणजे सविता मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी, एस आर एम, महात्मा गांधी अशा प्रकारचे एक चार पाच मेडिकल कॉलेज जर सोडले तर बाकीच्या संपूर्ण अकरा मेडिकल कॉलेजेसमध्ये फीज निगोशिएट होत आहे आणि फीज कमी करून आपल्याला शंभर टक्के ॲडमिशनची सुवर्णसंधी उपलब्ध या माध्यमातून देत आहे. स्कोअर मात्र तेवढाच आहे, आपल्याला दीडशे ते अडीचशे मार्क्स किंवा जस्ट इलिजिबल असेल तरी पण चालू शकतं आणि आपल्याला फीज मात्र पाच टप्प्यामध्ये म्हणजे पाच समान इन्स्टॉलमेंट्स करून ऐंशी पंच्याऐंशी नव्वद लाखामध्ये टोटल स्टडी आपण करून देणार आहे. या संदर्भातला ज्या विद्यार्थ्यांना आपल्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता किंवा व्हॉट्सॲप करू शकता. आपल्या पेड ग्रुपमध्ये जॉईन व्हा. ज्यावेळेस अशा प्रकारचे निगोशिएशन येईल त्यावेळेस तुम्हाला ती फीज करून सेटअप करून देतो. आपलं पॉंडिचेरीमध्ये आणि चेन्नईमध्ये आपलं स्वतःचं एक ऑफिस आहे, त्या ऑफिसकडे जाऊन तुम्हाला संपूर्ण प्रक्रिया, ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत संपूर्ण बॅकअप आपण देण्याचा प्रयत्न या माध्यमातून करत आहे. सर्व महाराष्ट्र आणि भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना जस्ट अडीचशेपेक्षा कमी मार्क्स असणाऱ्यांना एम बी बी एस ऐंशी लाखामध्ये स्वप्न पूर्ण करणारा हा एक <clears throat> आनंददायी संधी आणि सु सुवर्णसंधी गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपण करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून करत आहोत. यामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की reputed colleges A C S medical college, Meenakshi, त्याचबरोबर श्री सत्यसाई, श्री बालाजी, विनायका मिशन, त्याचबरोबर भारत मेडिकल, वेल्स अरुपडाई, ललितांबिंगाई, लक्ष्मीनारायण आणि व्यंकटेशा मिशन या कॉलेजेसमध्ये आपण फीज निगोशिएट करून ॲडमिशन करून देऊ. एवढं या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना करिअरच्या मार्गामधील हा जो एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आज आपण आलो होतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या जे काही काउन्सिलिंगचा मार्ग आहे तो सुकर जावा या उद्देशाने हा एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओ विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्यांना ज्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याहीपेक्षा आपलं बुकलेटसुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर मागवणार असेल तरीसुद्धा आपल्याला फोनपे चार चारशे रुपये करून आम्हाला स्क्रीनशॉट पाठवा आणि पत्ता पाठवा. घरपोच दोन ते पाच दिवसामध्ये तुमच्या येण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.